पाळणाघरात ठेवलेल्या सात वर्षीय मुलीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आलाय. या प्रकरणी आरोपी गोरखनाथ देशमुख वय सदोतीस याच्या विरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित सात वर्षीय मुलीचे आईवडील नोकरी निमित्तानं बाहेर जातात. त्यांनी त्यांच्या सात वर्षीय मुलीला पाळणाघरात ठेवले होते. दहा मे ते सव्वीस मेच्या दरम्यान संध्याकाळी आठच्या सुमारास आरोपी गोरखनाथ देशमुख यांनी या मुलीला किचनमध्ये घेऊन जाऊन विनयभंग केलाय. त्यानंतर काही दिवसांनी पुन्हा पीडित मुलीचे आईवडील तिला पाळणाघरात ठेवण्यासाठी गेले असता या मुलीनं त्या ठिकाणी जाण्यास नकार दिला. यावेळी काउन्सिलरकडे मुलीला नेल्यानंतर तिनं घडलेला प्रकार त्यांना सांगितला. त्यानंतर पीडित मुलीच्या आईनं गोरखनाथ देशमुख विरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी आरोपीला अटक केली असल्याची माहिती दिली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.